चा शेवट तो तसा आणि 2026 या वर्षाची सुरुवात ही अशी होईल असं वाटलं नव्हतं, अपेक्षाच नव्हत्या, कारण अपेक्षा खूप वेगळ्या होत्या आणि त्या अपेक्षा वेळोवेळी दिव्यांग जगासमोर म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रासमोर आणत आलेला आहे, पण तरीही त्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही आहेत. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोलानबुवाच या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. प्रथम सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींना व आपल्या परिवारास नूतन वर्षाच्या म्हणजे इंग्रजी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या परिवारास व आपणास हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जाऊ दे. परत आपल्याला जे काही आपण स्वप्न पाहिलेली आहेत, नवीन वर्षाचे जे काही संकल्प केलेले आहेत ते असतील, स्वप्न पाहिलेले असतील किंवा अजून काही इच्छा आकांक्षा मनामध्ये असणाऱ्या त्या सर्व पूर्ण होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. परत त्याच्यासोबतच आपली तब्येत मेन महत्त्वाची तब्येत असते. तब्येत जर व्यवस्थित असेल तर सगळी स्वप्न म्हणा किंवा सगळ्या बाकीच्या गोष्टी पूर्ण आपण करू शकतो. त्याच्यामुळे ईश्वराचरणी प्रार्थना हीच असेल की आपल्या सर्वांची तब्येत व्यवस्थित राहील, तब्येतीला कोणताही म्हणजे तब्येतीला वरखाली होणार नाही, एवढी मात्र प्रार्थना देवाकडे नेहमी राहील. तर आता मुद्दा मगाशी बोलल्याप्रमाणे 2025चा शेवट तो तसा होईल असं वाटलंच नव्हतं आणि 2026ची सुरुवात ही अशी होईल असं वाटलं नव्हतं. आता हे मी काय बोलतोय, तर मी बोलतोय फक्त आणि फक्त पेन्शन संदर्भात. म्हणजे बघा, 2025ला नोव्हेंबरमध्ये पेन्शन कधी आली आपली? 2025ला नोव्हेंबरमध्ये पेन्शन आपली 21 तारखेनंतर आली, 21 नोव्हेंबर नंतर आली. डिसेंबरमध्ये पण आपल्याला वाटलं होतं की निदान वर्ष संपण्याआधी तरी आपली पेन्शन येईल, वर्ष संपण्याआधी तरी आपली पेन्शन येईल आपण म्हणून 20 तारखेपासूनच वाट पाहून होतो. कधी सांगितलं गेलं 24 तारखेला येईल म्हणून, कधी सांगितलं 26ला, कधी सांगितलं 28ला येईल, पण पेन्शन ही 31 तारखेपर्यंत आलीच नाही पेन्शन आपल्या खात्यावरती. तरीही आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याच्या विरुद्ध काय केलं नाही, कुठला आमदार एखादा येऊन बोललेला नाही. अतुल सावे जे असतील मुख्यमंत्री म्हणजे जे दिव्यांग मंत्री आहेत, तर त्यांनी सुद्धा एक स्पष्टीकरण द्यावं असं वाटलं नाही. एक पोर्टलवरती मेसेज टाकतात की आता 26 म्हणजे पेन्शन वर्ग करण्यासाठी सर्व्हर डाऊन राहील किंवा सॉफ्टवेअर जे काही सर्व्हर आहे तर ते डाऊन राहील म्हणून सांगण्यात येतं, परत तो मेसेज डिलीट काही केला जातो. या गोष्टी होतील वर्षाच्या शेवटी असं अपेक्षा नव्हती खरं तर, ही अपेक्षा खरीच नव्हती. पण ही अपेक्षाला पूर्ण म्हणजे गेल्या वर्षी ज्या काही गोष्टी घडल्या तर त्या दिव्यांगांच्या बाबतीत सगळ्या निगेटिव्ह घडल्या. एक गोष्ट फक्त पॉझिटिव्ह घडली, ती म्हणजे आमची 2500 रुपये पेन्शन झाली आणि दुसरी म्हणजे तुकाराम मुंढे सर दिव्यांग मंत्रालयामध्ये सचिव पदावरती आले. ही दोनच गोष्टी घडल्या. बाकीच्या कोणत्या गोष्टी, बाकीच्या कोणत्या योजनेचा लाभ दिव्यांगांना मिळाला हो, तर कोणत्याच योजनेचा लाभ मिळाला नाही दिव्यांगांना. म्हणजे बऱ्यापैकी योजनेचा, कारण 2500 योजनेचा लाभ, 2500 योजनेची घोषणा झाली, पण 2500 योजनेची घोषणा जी झाली तर त्यातील 2025मध्ये जवळपास 40 ते 50% दिव्यांगांना ते 2500 पेन्शनचा लाभ मिळाला. जवळपास 50% दिव्यांगांना, 50 ते 60% दिव्यांगांना 2500 रुपये पेन्शनचा लाभच मिळाला नाही. तो आता या 26 मध्ये भेटेल की काय या प्रतीक्षेत ते 2025 घालवले. म्हणजे निदान आम्हाला नवीन वर्षाची सुरुवात आम्हाला ते तरी व्हायला पाहिजे. पण त्याच्यात सुद्धा कमतरता ही राहिलीच. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी बोललं होतं, मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशन जे चालू झालं होतं, फक्त 8 दिवसाचं अधिवेशन, 8 दिवसाच्या अधिवेशनामध्ये जे काही आमदारांनी प्रश्न विचारले होते, तर त्या आमदारांच्या प्रश्नांना उत्तर देताना देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं होतं की आता इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला पेन्शन तुमच्या खात्यावरती वर्ग होईल म्हणून. पण 1 तारीख उलटून गेली, आज 2 तारीख आहे, पण पेन्शन जमा झालेली नाही. एकाही दिव्यांगाची पेन्शन जमा झाली नाही त्याच्या खात्यावरती. मग तुम्ही कोणत्या बेसिसवरती दिव्यांगांची पेन्शन 1 तारखेला जमा करणार होतात? जर तुमच्याकडे तुमचं कामच झालं नव्हतं, तुम्ही म्हणत होतात की KYC complete झालेली आहे, eKYC म्हणा किंवा ते जे काय ऑथेंटिकेशन कंप्लीट करायचं आहे, तर ते 90% काम झालेलं आहे, तर ते 90% काम झालेलं आहे म्हणत होतात तुम्ही. मग का आली नाही पेन्शन 1 तारखेला? बरं, 1 तारखेला पण आली नाही, 1 तारखेला संध्याकाळपर्यंत आली नाही, रात्रीपर्यंत आली नाही, सकाळी आली नाही 2 तारखेला, असं का? आणि डिसेंबरच्या पेन्शनचं काय? म्हणजे असे भरपूर सारे प्रश्न आहेत. खरं तर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिली पाहिजे, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि अतुल सावेजी असतील, या तिघांनी म्हणजे चौघांनी उत्तर दिले पाहिजेत. कारण का आता तुम्ही सगळे गोंधळात आहात, तुम्ही सगळे आता बिझी आहात निवडणुकीच्या, महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे त्याच्या याच्यात बिझी आहेत. पण आमचे प्रश्न आहेत, आमच्या खात्यावरती आज पेन्शन आलेली आहे, 2 तारखेला आमच्या खात्यावरती पेन्शन आली आहे, पण ती कोणत्या महिन्याची पेन्शन आलेली आहे याचं स्पष्टीकरण मिळेल का? कारण पेन्शन आता 1 तारखेला तुम्ही जरी देणार होतात तर 1 तारखेला आम्हाला आमची अपेक्षा होती 5000 पेन्शन यायला पाहिजे 2 महिन्याची, डिसेंबरची आणि जानेवारीची, पण ती आली नाही. 2500 रुपये आल्या, काही दिव्यांगांच्या खात्यावरती 1500 आल्या, काही दिव्यांगांच्या खात्यावरती अजून आलीच नाही पेन्शन. मग त्याचं काय? या प्रश्नांची उत्तर कोण देणार? परत पुढच्या महिन्यात पण असंच होणार का? पुढच्या महिन्यात 1 तारखेला पेन्शन येणार की नाही येणार, की 2 तारखेला येणार, की काय होणार? परत गेल्या महिन्याची जर पेन्शन आत्ता आली असेल डिसेंबरची, तर जानेवारीची पेन्शन कधी येणार? असे भरपूर सारे प्रश्न आहेत, भरपूर सारे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मिळायला पाहिजेत, सरकारकडून मिळायला पाहिजे. ते पहिल्या दिवशीच सरकारला काय म्हणतात त्याला, सरकारला जाब विचारतोय पण काही करू शकत नाही. कारण का की प्रश्नच तेवढे आहेत आमचे, आणि जोपर्यंत आमचे प्रश्न सोडवले जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही प्रश्न विचारत राहणार ना. तर सर्वांना सांगू इच्छितो की ज्यांची 1 तारखेला पेन्शन आलेली आहे, ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींची 1 जानेवारी 2026 पेन्शन आलेली आहे, दिव्यांगांची म्हणतोय मी फक्त, तर तुमचं अजून दिव्यांगमध्ये नोंद केलेलं नाहीये, लक्षात घ्या. जर तुम्हाला 1 तारखेला पेन्शन आली असेल, ती पण 1500 रुपये, तर तुमचं अजून दिव्यांग म्हणून नाव नोंद केलेलं नाहीये. आणि ज्यांची 2 तारखेला पेन्शन आलेली आहे आणि ज्यांची 2500 रुपये आलेली आहे पेन्शन 2 तारखेला, लक्षात घ्या, तारखा बघा, उगाच कमेंट करत जाऊ नका अर्धवट माहिती वाचून किंवा टायटल बघून. तर तुम्हाला एक सांगतो, 2 तारखेला ज्यांची पेन्शन आलेली आहे किंवा 3 तारखेला येणार आहे, ज्यांची पेन्शन अजून आलेली नाही आहे त्यांनी 2-3 दिवस वाट बघायची आहे. पण ज्यांची पेन्शन आलेली आहे 2500 रुपये, त्यांना काही करायची गरज नाही आहे, त्यांना कोणतेही कागदपत्र नेऊन जमा करायची गरज नाही आहे.
आता अजून एक प्रश्न तुमचा की ही पेन्शन कोणत्या महिन्याची? तर ही पेन्शन माझ्या मते ही डिसेंबरची पेन्शन आहे. जानेवारीच्या पेन्शन बाबतीत अजूनही स्पष्टीकरण नाही आहे, पोर्टलवरती मेसेज नाही आहे, अतुल सावेजींनी आलेलं नाही आहे किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री कोणीही उत्तर दिलेलं नाही आहे, कोणीही परिपत्रक काढलेलं नाही आहे, कोणीही GR काढलेलं नाही आहे. आणि अजून एक आपला प्रश्न होता की GR आला नाही तर पेन्शन येणार नाही. तर बघितलं ना आता तुम्ही, मी सांगत होतो ना GR वगैरे या इथून पुढे येणार नाही. विदाऊट GR न येता आपल्या खात्यावरती पैसे आलेत की नाहीत? तर आले आहेत, बऱ्यापैकी दिव्यांगांचे आलेले आहेत. परत अजून एक प्रश्न म्हणजे गेल्या महिन्याची पेन्शन आम्हाला आलेली नाही त्याचं सांगितलं, आत्ता आली पेन्शन आपल्याला डिसेंबरची, पण नोव्हेंबरची आली नाही त्याचं काय? तर त्याचं वाट बघा, थोडं वाट बघा, काय होतंय बघूया आपण. त्याच्या मागच्या 2 महिन्यात ज्यांना ज्यांना 1500 रुपये आली होती, म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये ज्यांना ज्यांना 1500 रुपये आली होती त्यांच्या 1000 रुपये नुकसानीचं काय किंवा 1000 रुपये नुकसान भरपाई देण्याला मिळणार का? त्याच्या बाबतीत अजून स्पष्टीकरण नाही आहे, कोणती स्पष्टीकरण नाही आहे. फक्त नवीन वर्षाची ही सुरुवात आपण चांगली झालेली आहे म्हणू शकतो, कारण निदान 1 तारीख राहू दे, निदान 2 तारखेला तरी पेन्शन आपल्या खात्यावरती आलेली आहे. जवळपास 60 ते 70% दिव्यांगांच्या खात्यावरती ही 2500 रुपये पेन्शन जमा झालेली आहे. बाकीच्यांची आज संध्याकाळी उद्यापर्यंत होईल जमा पेन्शन खात्यावरती. तर वाट पहा, पेन्शन जमा जर झाली नाही तर मला नक्की संपर्क साधा, मला विचारा. आणि उगाचच ज्यांची खात्यावरती 2500 रुपये पेन्शन आलेली आहे त्यांनी उगाचच संजय गांधी ऑफिसला किंवा तहसीलदार ऑफिसला जायचं नाही आहे, लक्षात घ्या, जायचं नाही आहे. पेन्शन वाढ झालेली नाही आहे. पेन्शन वाढ ही 2500 रुपयेच आहे, जी गेल्या वर्षी घोषणा झालेली आहे तीच यावर्षी लागू आहे. आता इथून पुढे पेन्शन वाढ होते की नाही होते हे बघितलं पाहिजे, पण आता सध्या तरी 2500 रुपयेच आपल्या खात्यावरती पेन्शन येणार आहे. केंद्राकडून कोणताही नवीन नियम आलेला नाही आहे. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर खरं तर मी तुम्हाला देतोय, पण सरकारने पण दिली पाहिजेत. सरकारने कोणत्या कोणत्या प्रश्नांची उत्तर दिली पाहिजेत? तर पहिलं म्हणजे जे ऑक्टोबर नोव्हेंबरला आम्हाला 1-1 हजार रुपये कमी आली पेन्शन, तर ते पेन्शन पैसे आम्हाला देणार आहे की नाही देणार आहे? परत नोव्हेंबरला आम्हाला 2500 रुपये 21 तारखेनंतर आली पेन्शन, त्याच्या बाबतीत स्पष्टीकरण कधी देणार? कारण त्याच्या बाबतीत परिपत्रक वगैरे काहीच काढलेलं नाहीये. परत डिसेंबर महिन्याची पेन्शन आम्हाला आलेली नाहीये. मग ही जी आज 2 तारखेला पेन्शन आमच्या खात्यावरती जमा झाली तर ती कोणत्या महिन्याची आहे, नेमकी डिसेंबरची आहे की जानेवारीची आहे, या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. परत जर जानेवारीची असेल तर डिसेंबर महिन्याची पेन्शन आम्हाला येणार की बुडली पेन्शन? आणि जर डिसेंबरची आली असेल तर जानेवारीची कधी येणार, जानेवारीची जानेवारी महिन्यात येणार की फेब्रुवारी महिन्यात येणार, याच्या बाबतीत पण स्पष्टीकरण सरकारनं दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी. आणि पुढे आता मुख्यमंत्र्यांनी जशी घोषणा केलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी जसं अधिवेशनामध्ये बोललेलं आहे, ह्याच्यावरती पटलावरती बोललेलं आहे त्यांनी की आता इथून पुढे 1 तारखेलाच पेन्शन येणार, मग या महिन्यात जसा वेळ झाला तसं पुढल्या महिन्यात होणार का किंवा होणार नाही याचं स्पष्टीकरण सगळं दिले पाहिजे सरकारने, मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे खरं तर. कारण आम्ही सवाल मागतोय, कारण काय आलंय की बाकीच्या सर्वांना व्यवस्थित वेळेवरती पेन्शन येते. लाडक्या बहिणीची पण पेन्शन गेल्या वर्षी आलेली आहे, लक्षात घ्या. गेल्या वर्षी लाडक्या बहिणीची पेन्शन आली, पण आमची का तटवली गेली? लाडकी बहीण जशी महाराष्ट्राची नागरिक आहे तसंच दिव्यांग पण महाराष्ट्राचा नागरिकच आहे ना, मग दिव्यांगाची का पेन्शन तटवली गेली?
तर त्याचं पण सांगितलं पाहिजे, कारण डिसेंबर महिन्यामध्ये हप्ता हा लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीला भेटला आहे, पण दिव्यांगांना डिसेंबर महिन्यात डिसेंबरचा हप्ता भेटला नाही. त्याच्यामुळे दिव्यांगांचे काय हाल झालेले आहेत ते चौकशी पण केलेली नाहीत. बरं जर राहू दे चौकशी करायचं, तुम्ही चौकशी करायचं राहू दे, तुम्ही आमची विचारपूस करायचं राहू दे, पण निदान तुम्ही तुमच्याकडून एक स्पष्टीकरण द्यायला हवं होतं, तुमच्याकडून एक परिपत्रक किंवा एक GR काढायला पाहिजे होता की आम्हाला आता या महिन्यात लेट होते पेन्शन, बाबा आम्ही या महिन्यात इतक्या तारखेपर्यंत पेन्शन देऊ शकत नाही. जर असं काही होणार असेल तर तुम्ही नक्की काढत जाते. एक परिपत्रक काढल्याने काही बिघडत नाही, लक्षात घ्या. अधिकारी असतात, अधिकाऱ्यांना फक्त सांगायचं असतं, अधिकारी प्रेस नोट काढतात, प्रेस नोट काढले की दिव्यांग निर्धास्त होतो, दिव्यांग असू दे किंवा कोणताही लाभार्थी असू दे, तो लाभार्थी निर्धास्त होतो. पण आम्ही जवळपास डिसेंबरच्या 5 तारखेपासून अपेक्षा करत होतो. 5 तारखेपासून कित्येक जण व्हिडिओ टाकतायत युट्यूबवरती, कित्येक जण व्हॉट्सअपला मेसेज टाकतायत की 5 तारखेला येणार, 10 तारखेला येणार, 15ला येणार, 12ला येणार, 20ला येणार, 25ला येणार, 30ला येणार, असे मेसेज टाकतायत, पण ते एकही खरे झाले नाहीत. त्याच्यामुळे काय होतंय, दिव्यांगांचा संभ्रम होतोय. दिव्यांगाला कळत नाही की कुणावरती विश्वास ठेवायचा, कुणावरती विश्वास ठेवायचा नाही. मग जर विश्वासार्ह जर आपल्याकडे असेल, आम्ही जर विश्वास ठेवू तुमच्यावरती असं वाटत असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही विश्वास तुमच्यावरती ठेवावा, तर तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. मग त्याच्यासाठी काय करायला येतं, तर त्याच्यासाठी प्रेस नोट काढत जा ना. सुरुवातीलाच प्रेस नोट काढायची एक, किंवा एक मेसेज टाकायचा, पोर्टलवरती एक मेसेज टाकू शकता ना. आम्ही 15 तारखेपर्यंत मेसेज देऊ, पैसे देऊ शकत नाही, किंवा आम्ही 15 तारखेच्या आत पैसे देणार आहोत, किंवा आम्ही 20 तारखेनंतर पैसे देणार आहोत, किंवा 20 तारखेच्या आत पैसे देणार आहोत, किंवा 1-2 तारखेला पैसे देणार आहोत, काहीही टाकू शकताय. किंवा या महिन्यामध्ये पैसे येणार नाहीत, आमचे ऑथेंटिकेशन राहिलेलं आहे, KYC राहिलेलं आहे, किंवा डॉक्युमेंट्स मागून घेतोय, अशा सगळ्या गोष्टी करू शकतो आपण. फक्त एक मेसेज, त्याला काय कागदाचा खर्च आहे का, त्याला काय करायचं आहे, नेटपॅक असतं, नेट असतं, नेटवरती फक्त टाकायचं असतं. तेवढ्या गोष्टी सरकारने केल्या पाहिजेत आणि या नवीन वर्षात नवीन काहीतरी सुरुवात केली पाहिजे, हीच एक अपेक्षा सरकारकडून आहे. सरकारला पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षामध्ये आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, जसं जानेवारी महिन्यामध्ये पेन्शन लेट झालेली आहे तशी फेब्रुवारीमध्ये होऊ नये ही सदिच्छा किंवा ही ईश्वर त्यांना शक्ती देऊ दे किंवा ईश्वर त्यांना सद्बुद्धी देऊ दे आणि फेब्रुवारीपासून आम्हाला दर महिन्याच्या 1 तारखेला पेन्शन यायला चालू होऊ दे, हीच एक प्रार्थना देवाकडे करतो. ज्यांना ज्यांना पेन्शन आलेली आहे, ज्या जिल्ह्यातून आलेली आहे, ज्या तालुक्यातून आलेली आहे, त्यांनी त्या कमेंट नक्की करायचा आहे की मला या जिल्ह्यातून या तालुक्यातून मी आहे आणि मला इतकी इतकी पेन्शन आलेली आहे, म्हणजे मला 1500 आली आहे, मला 2500 रुपये आले आहे, किंवा मला पेन्शन झाली नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये सांगायच्या आहेत, प्रत्येकाने सांगायच्या आहेत, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि आपण नवीन वर्षामध्ये नवीन संकल्प काय करायचा हे मी 31 तारखेला पण विचारलं होतं, 31 डिसेंबर 2025च्या व्हिडिओमध्ये पण विचारलं होतं, पण एकाचाही अभिप्राय आलेला नाही आहे किंवा एकाचाही रिप्लाय आलेला नाही आहे. तर त्या रिप्लायच्या अपेक्षेत आहे मी की आपण नवीन संकल्प काय केले पाहिजेत. आपल्या एकट्या दिव्यांगाचं नाही, म्हणजे वैयक्तिक माझा लाभ व्हायसाठी नाही, तर प्रत्येक दिव्यांगाचा लाभ होण्यासाठी किंवा प्रत्येक दिव्यांगाला ती मदत होण्यासाठी, प्रत्येक दिव्यांगाला ती सहकार्य होण्यासाठी याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण कोणत्या प्रकारे एकत्रित आले पाहिजे. आपण प्रत्येक जण रस्त्यावरती येऊ शकत नाही हे मला माहित आहे, पण आपण घर बसल्या तरी काहीतरी करू शकतो ना.
आपण जिथे आहोत, आपण जिथे राहतोय तिथून सुद्धा भरपूर साऱ्या गोष्टी करू शकतो. त्या गोष्टी करण्यासाठी तुमचा सपोर्ट हवाय. तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्की कमेंटमध्ये ते सुद्धा व्यक्त व्हा. तुम्हाला काय आयडिया असतील तर त्या कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कमेंट जर टाकाल तुम्ही, मला पर्सनली फोन करून सांगाल तर ते मला एकट्यालाच कळतील. पण जर तुम्ही कमेंटमध्ये टाकाल तर जे कोणी व्हिडिओ बघतात, जे कोणी कमेंट वाचतात, तर त्या सर्वांना समजेल की नेमका आयडिया काय आहे किंवा नेमके विचार काय आहेत आपले. तर या सगळ्या गोष्टी होत्यात. कमेंट करायला विसरायचं नाही. नवीन वर्षात नवीन सुरुवात करायची आहे, नवीन गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी तुमचा पाठिंबा हवा आहे. एवढीच एक प्रार्थना ईश्वराकडे परत एकदा करतोय आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.